नमस्कार, मी प्रल्हाद पवार, प्रगतीशील लेखक संघ जिल्हा सचिव, नाशिक. आज आपणाशी हितगुज करताना विशेष आनंद होतो की प्रगतीशील लेखक संघाने प्रथमतःच या ठिकाणी आदिवासी ग्रामीण भागामध्ये जो भिवतास धबधबा आहे, या ठिकाणी निसर्ग सहलीचं आयोजन केलेलं आहे. या निसर्ग सहलीचं आयोजन करण्यामागचा जो मुख्य हेतू आहे की तो हा आहे की इथल्या आदिवासींचं जनजीवन काय आहे, इथलं जगणं कसं आहे, ते खऱ्या अर्थाने साहित्यात येण्यासाठी आमच्या सोबत असणारे दिग्गज असे सगळे साहित्यिक मंडळ आहे आणि त्यांनी त्यांच्या साहित्यातून अधिक प्रगल्भपणे, अधिक सखोलपणे या भागाला चित्रित करावं आणि ते सर्वसामान्य किंवा जे विशेषतः मुख्यधारेतलं जे साहित्य आहे त्यापासून सातत्याने आपण उपेक्षित आणि वंचित राहिलेलो आहोत, या साहित्यापर्यंत आपले विचार पोचावेत, आपल्या दुःख वेदना पोचाव्यात आणि त्याची जाणीव इथल्या प्रस्थापितांना व्हावी, हा खऱ्या अर्थाने याचा उद्देश आहे. आणि त्याचबरोबर इथला जो झोपलेला माणूस आहे की ज्याला सांस्कृतिक राजकारणात आज देशभरामध्ये काय घडतं आहे याबाबत नक्कीच आपण असं म्हणूया की तो खऱ्या अर्थाने वंचित आहे, नक्कीच तो खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी उपेक्षित, दुर्लक्षित राहिला आहे आणि त्याला खडबडून जागं करण्यासाठी म्हणून इथं ही सर्व टीम आम्ही घेऊन आलेलो आहोत.
नाशिक जिल्ह्यात अशी अनेक ठिकाणी आहेत का ज्या ठिकाणी जे पर्यावरण आहे, फक्त पर्यटक येतात आणि बघतात. पण मी एकंदरीत या ठिकाणी जी व्यवस्था बघितल्यानंतर मला आनंद वाटला का या ठिकाणी वन विभागाने खरंच अशी चांगली अशी रोजगार उपलब्ध होण्यासाठी किंवा या धबधब्यासाठी जी व्यवस्था केलेली आहे ती अतिशय चांगली आहे. मला वाटतं नाशिक जिल्ह्यात असेच धबधबे असतील, गडकोट किल्ले असतील, जंगलं असतील, अशांसाठी जर समजा सरकारने अजून पुढाकार घेऊन जर चांगली इथली जर वनसंपदा किंवा पर्यावरण जर खरंच जपायचं असेल तर यासाठी एकीचं बळ आणि हे करायला पाहिजे. आणि आमची प्रगतशील लेखक संघ हा याच बाबतीत काम करतोय.
नमस्कार, मी कवी नारायण कुंवर सर. गेल्या 6 वर्षापासून मी प्रगतशील लेखक संघाशी जॉईन आहे आणि मी एवढं सांगू इच्छितो की मी स्वतः सुरगाण्याचा भूमिपुत्र आहे आणि माझी एवढीच कळकळ असेल, विनंती असेल की जेवढेही आज आदिवासी साहित्यिक आहेत, जे थोडंफार लिहू शकतात, जे चित्रकार असतील, विविध कलागुणामध्ये जे संपन्न आहेत, अशा सगळ्या लोकांनी, जसं की आमच्या लोकांनी जे आव्हान केलेलं आहे, त्या आव्हानाला खरोखरच तुम्ही साथ द्या, प्रतिसाद द्या आणि सामील व्हा. या आमच्या प्रगतशील लेखक संघामध्ये लिहा आणि जगापुढे मांडा आदिवासीची व्यथा, आदिवासी संस्कृती. आणि त्याच पद्धतीने हा जो भिवतास पर्यटन पॉईंट आहे, हा पॉईंट देखील चांगल्या पद्धतीने विकसित करावा याच्यासाठी खरं आम्ही ही मोहीम हातात धरली आणि ह्या ठिकाणी सुरगाणा तालुक्याची कार्यकारिणीची थोडीशी चर्चा आणि त्याच पद्धतीने ह्या भिवतासचा विकास या दृष्टिकोनातून प्रगतीशील लेखक संघ पुढे सरसावलेला आहे आणि निश्चितच याच्यामध्ये प्रोग्रेस राहील. मी सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की सगळ्या कलावंतांनी या प्रगतशील लेखक संघामध्ये सामील व्हा आणि आपली व्यथा मांडावी. धन्यवाद.
मी संजय दोबारे, प्रगतिशील लेखक संघाशी उपाध्यक्ष. तर 6-7 वर्षापासून मी प्रगतिशील लेखक संघाशी जोडलेला आहे आणि सुरगाणा तालुक्यात जे युनिट काम करत आहे त्यांच्यासाठी आम्ही बैठकीचं आयोजन केलेलं आहे. सर्वांनी लेखक, कवी, चित्रकार, पत्रकार, नाटककार या सर्वांनी या प्रगतिशील लेखक संघाशी जोडलं जावं याचं मी आवाहन करीत आहे.
नमस्कार, मी राकेश वानखेडे, प्रगतिशील लेखक संघाचा राज्याचा सचिव म्हणून काम पाहतो. निसर्गामध्ये जगत असलेल्या आदिवासी समूहाचं जे जगणं आहे हे प्रगतिशील मूल्यांच्या खूप जवळ जाणार आहे. आजपर्यंत आदिवासींच्या चालीरीती, बोलीभाषा, त्यांचं लोकजीवन, त्यांचं सांस्कृतिक जीवन, त्यांचं जगणं, त्यांचा संघर्ष, त्यांचं श्रमाशी असलेलं महत्त्व हे आजपर्यंत साहित्यामध्ये आलेलं नाही. याचं चित्रण मोठ्या प्रमाणावर कथा, कविता, कादंबरी याच्यामध्ये व्हावं आणि ही जाणीव देण्यासाठी नवलेखन करणारे जे कवी असतील, कलावंत असतील, लेखक असतील यांच्याशी सुसंवाद साधून ते घडू शकतं आणि म्हणून आमचा सातत्याने प्रयत्न आहे. मी आपल्या माध्यमातून इथल्या सुरगाणा तालुक्यातल्या तमाम सर्व सृजनशील घटकांना, लेखकांना, पत्रकारांना, चित्रकारांना, मूर्तिकारांना, आणखी जे प्रबोधनाचं काम करतात, साहित्याची जाण ठेवतात, विशेषतः वाचक आहेत, अशा सगळ्या लोकांना आवाहन करेल की आपल्याला प्रगतिशीलचं जे सुरगाण्याचं युनिट आहे या युनिटच्या माध्यमातून प्रगतिशीलतेला अधिक गती द्यायची आहे, त्यासाठी तुम्ही याच्यामध्ये सामील व्हावं. आणि हे एकट्या दुकट्याचं काम नाही, ही शृंखला असते आणि हिच्यामध्ये अनेक लोकांचं बळ लागतं. प्रगतिशील आंदोलन हे जन आंदोलन आहे, प्रगतिशील आंदोलन हे एक अभियान आहे आणि अभियान आणि जन आंदोलन हे लोकांच्या सहभागाशिवाय होऊ शकत नाही, म्हणून लोकांचा सहभाग हवा आहे. म्हणून मी समस्त तरुणांना, अगदी आबालवृद्धांना, महिला आणि बाकी सर्व घटकांना आवाहन करेल की कृपया आपण या प्रगतिशील लेखक संघाशी सामील व्हावं आणि आपला एक वाटचाल विकासाच्या दृष्टीने करावी अशी मी विनंती या ठिकाणी करतो.